नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि मस्त अशी आज आहे दीप अमावस्या. दीप अमावस्येच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मस्त दिव्यासारखा उजेड तुमच्याही आयुष्यात पडू दे आणि सदैव आयुष्यात अशीच दिव्यासारखी वात मस्त तेवत राहू दे. कायम तुमचं आयुष्य आनंदी राहू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुमच्याबरोबर आता मी छान असा आपला हा आजचा दीप अमावस्येचा ब्लॉग शेअर करत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला आता आमचा चालू झालाय नाश्ता. गुरु नाश्ता करतोय ना? गुरु
<laughs>
या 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 सगळ्यांना बोलव, या जेवायला. जेवायला नाही, काय करायला? नाश्ता करायला या, नाश्ता करायला या.
चला या नाश्ता करायला.
नाश्ता करायला. माझी ना गोळी असते, त्यामुळे ना आधी मी नाश्ता करून घेते आणि मग इतर कामे करते. काही वेळेस कसं असतं, काही गोष्टी सोडून द्याव्या लागतात, काही धराव्या लागतात, तर त्यामुळे ना आधीच मी खाऊन घेते, म्हणजे चक्कर नाही येत डायबिटीसमुळे. आणि कसं शनिवार असल्यामुळे, सुट्टी असल्यामुळे कसं आहे, मुलं पण जरा उशिरा उठतात मग, आणि आराम केला मग सगळ्यांनी छान. नैनी शाणे आणि मी सगळी भांडी घासून घेतली, कारण आज म्हटलं सगळं आवरून ठेवायचं, म्हणजे कसं श्रावण सुरू होईल ना उद्यापासून. तर म्हणजे उद्या चार नंतर श्रावण सुरू होणार आहे, म्हणजे रविवारी. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला आज रविवारी आलेला आहे, पण हा कालचा व्हिडिओ आहे. तर आता हे सगळं आवरून झालं की मग देवांचं आवरेल मी. लवकर कामाला लागल्यामुळे ना दोघं मिळून केल्यामुळे पटकन झालं. इथे आमचे सर्व भांडी असे घासून झालेली आहेत. जी महत्वा महत्त्वाची होती तेवढीच घासली. सुरुवातीला पाऊस जास्त पडला नाही, पण आता भरपूर पडतो आहे. भांडी कशी वाळवायची, कारण पाऊस सारखा चालू आहे. तर थोडंसं गॅलरी आहे, गॅलरी तशी आमची मोठी आहे, पण स्लॅब थोडंसं आहे पुढे, तर त्याच्या खाली काही भांडे ठेवते, म्हणजे ते वाळून जातील. आता देवाची भांडी घासायला घेते. पितांबरी लावून भांडी घासून ठेवून दिले ना, मग जरा चकाचक वाटेल. दिवे पण घासायचे आहेत अजून. पावसाळ्यात कसं असतं, देवाची भांडे ना सारखे असे डागाळतात आणि वाळत नाही ना, त्यामुळे त्यांना डाग येतोच. किती तुम्ही पुसा काय करा, मॉइश्चर असतं ना वातावरणामध्ये, ओलाव्यामुळे मग ते डाग होतातच. तर म्हटलं असे ते घासलेच जातात एक दिवसाआड, पण आता आज जरा वेगळा दिवस आहे, म्हटलं चला व्यवस्थित अगदी मस्त करून ठेवूया. भांडी घासच तर एका बाजूला स्वयंपाक पण चालू होता, म्हणजे नाश्ता थोडा थोडा केला आणि थोडं खाऊन जाणार होतो आम्ही घरूनच. बाहेर जायचं आहे म्हणजे ना पावसाचा आनंद घ्यायला जायचं आहे, तर थोडंसं फिरायचं आहे, तर त्यामुळे म्हटलं कसं सकाळी सकाळी थोडंसं लवकर आवरून घेऊ. स्वयंपाकालाही सुरुवात करून दिली. आणि पुढे तुम्ही बघा आमच्याबरोबर कोण येत आहे फिरायला, मस्त मज्जा येणार आहे. तसं ना तीन ठिकाणी विभागलं गेलेलं आहे, तर आता जिथे ठिकाणी मी प्रेझेंट असेल ना तिथलं मी <laughs> देवपूजा सगळं करत असते. नाशिकची आठवण आलेली आहे. सर्व साहित्य, सगळं सामान, दिवे, समया भरपूर प्रमाणात आहे. तेवढं सगळं घासलं म्हणजे एवढं मोठं मांडून आणि खूप सुंदर अशी अमावस्या अशी दिसतं ना, ते सगळं चित्र डोळ्यासमोर येतं आहे माझ्या असं. पण इथे जेवढं आहे तेवढं मात्र आता मी घासून घेतलं आहे.
भांडे सगळे सकाळी घासून झालेले आहेत, लवकर आज आवरलेलं आहे. आज आमच्या मावशी येणार नव्हत्या कारण त्यांच्याही घरी त्यांना आवरायचं होतं दीपामावशीचं. तर आम्ही सगळी भांडी काढली, म्हणजे जेवढी शक्य होतील वस्तू खराब होतील अशा भांडे नाही काढलेले. पिठाचे डबे, काही इतर रिकामे झालेले डबे, स्टीलचे डबे असे थोडेफार, आणि बाकीचे इतरही ट्रॉल्यांमधले भांडी घासली सकाळी सकाळी दोघं सासू सुनांनी आम्ही मिळून. आणि आता मी ही सर्व देवाची भांडी आणि देव स्वच्छ केलेले आहेत पितांबरी. आधी देवपूजा करते आणि नंतर दिव्यांची मांडणी करते. आता देवघरातलं काही अगरबत्तीचे घरं वगैरे, आपले कुयरी असते म्हणजे कुंकवाचा करंडा वगैरे सगळं काढते. विठ्ठलाची मूर्ती ना सगळ्यात शेवटी धुवून घेते आणि सगळ्यात पहिले मला ठेवावे लागतं, कारण वरच्या बाजूला विठ्ठलाच्या मूर्तीची जागा, कारण ना धुतल्यानंतर लगेचच पुसून ठेवायची असते ना, म्हणून मी सगळ्यात शेवटी धुते. तर आता इथे सगळं सामान काढलेलं आहे. नाशिकला मी डायरेक्ट देव्हारा काढून धुवून घ्यायची, पण हा ना फिटिंगचा करून दिला आहे. इथे बिल्डिंगचे नियम आहेत की त्यांचेच लोक येतात आणि ते पॅक करून जातात, तर त्यांच्या पद्धतीने त्यांनी करून दिलेलं आहे. आपण काही जास्त म्हटलं बोलू शकलो नाही. तर आता फक्त ओल्या कपड्याने पुसून घेणार आहे मी. धुतल्यावर कसं ना कोरड्या कपड्याने पुसून जर फॅनखाली वाळवला ना छान वाळून जातो, पण आता असो जिथे जसं असेल तशा पद्धतीने करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करायची करावीच लागते, प्रत्येक ठिकाणी माणसाला ॲडजस्टमेंट करावी लागते आणि करावी माणसाने, जिथे जिथे गरज असेल तिथे नक्कीच करावी.
हे बघा कोण आलं, बाप्पा करायला कोण आलं. अहह. बाप्पा करायचं ना बाबू आपल्याला. हो हो हो, काय बाप्पा करायचा? हो करूया करूया करूया, लगेच करूया. बघितलं आम्हाला बाप्पा करायचं किती वेळ आहे.
त्याला ना मी पूजा करताना गंमत बघायची असते, मग त्याच्यासाठी आता इथे खुर्ची आणते आणि खुर्चीवर बसवलं का त्याला सगळा देवारा बरोबर दिसतो, म्हणजे देवघर दिसतं. आणि बघा आता तो येईलच.
गंमत बघा. अय्यो ए, ए. जे जे करा. आपण ठेवू आता बाप्पा ठेवू तिथे, बाप्पा ठेवू हा पूजेसाठी. ठेव घे. हे बघा बाप्पा ठेवलं, ते पण ठेवायचे, सगळे बाप्पा ठेवायचे. ठेवूया आपण. हा ठेव, ठेवलं बस. अजून काय ठेवायचं मला करून घेऊ दे ना पटकन पूजा.
तर आता सर्व देव मस्त मांडून झालेले आहेत, छान रांगोळी पण काढून झाली आणि देवघराला मात्र माळ घालायची राहिलेली आहे. आणि ही माळ घातली का मला खूप प्रसन्न वाटतं बरं का, ह्या देवघराला छान वाटतं. आता तेवढ्यातल्या तेवढ्या छोट्याशा जागेत मस्त असं केलेलं आहे आमचं हे देवघर. तुम्हाला कसं वाटलं ते पण कमेंट करून कळवा बरं का. तर चला आता आमची देवपूजा झालेली आहे.
लागेल ना निखिल, ते उलट दिशा.
हा, काय करतोय आपण? बाप्पा. जोरात बोल, बाप्पा. हा, जीजी बाप्पा करा, जीजी बाप्पा.
इडापिडा जावो, सर्वांच्या आयुष्यात चांगला आनंदमय असा दिवा कायम तैमत तैवत राहू. आता हे म्हणजे दिवे लावण्याचं कसं असतं, मला तरी वाटतं शास्त्रानुसार असेल. खेडेगाव असते पहिले, आपले गावागावच होते, तर अंधार खूप पडत असेल आणि ही अमावस्येची देवपूजा त्या दिवशी केली जात असेल. आणि तसंच नियमही असतील की आता हा श्रावण महिना सुरू झाला आहे, सगळी स्वच्छता करायची, घराला देवाने चांगलं म्हणजे दिव्यांनी चांगलं असं दिपून काढायचं आणि मस्त अशी आपल्या ह्या श्रावण मासाची सुरुवात करायची. त्यामुळेच ह्या काही गोष्टी लावून दिलेल्या आहेत.
माझी आणि गुरुबाळाची मस्त आता दीप_आमवस्या_पूजन झालेलं आहे. आणि आता पुढचा व्हिडिओ ब्लॉग तुम्ही बघा, पुढे काय काय आम्ही आता कुठे जाणार आहोत वगैरे सगळं छान असं मस्त आज आपण फिरायला जाणार आहोत. गुरुबाळाला घाई झालेली आहे जायची, बघू शकता ते बघा चालला तो. त्याला बाप्पा करायला आवडतं, त्याचं मस्त पूजन झालेलं आहे, त्यालाही खूप आवड आहे, जशी मी करते तसं तो पण सारखा बघत असतो. आणि एक एक देव पण तुम्ही बघितले ना कसं देतो. तर चला असं लहान मुलांना आपण सुरुवातीपासून जर दाखवत आलो ना तर त्यांनाही देवाचं वेड लागतं. चला बाबा, बाप्पा जय जय बाप्पा, सुखी ठेव.
तर पूजा मस्त झालेली आहे, आता मी छानशी तयारी करते आणि आम्ही आता निघणार आहोत. चला आता मस्त चेंज करते. जेवण वगैरे केले आणि आता आम्ही निघालेलो आहोत मस्त असा पावसाचा आनंद घ्यायला. चला सांग, चला गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती
मोरया.
एकदा का बायका भेटल्या ना तर गप्पा खूप रंगतात आणि आमच्या गप्पा तर अजिबात संपत नाही. आणि प्रवासभर <laughs> हे दोघं म्हणत होते, म्हणजे नैनेशचे पप्पा आणि निखिल, की ह्यांच्या गप्पा झाल्या आता सुरू, काही खरं नाही आता. आता काय करावं मग, आता असतातच लेडीजचं गॉसिप असतंच काही ना काही काही ना काही, तर <laughs> चालूच राहतं ना ते. सुट्टीचा दिवस आणि एन्जॉय करण्याचा दिवस आणि मस्त असा रिमझिम पाऊस, त्यामुळे बरेच लोक बाहेरच पडतात की सिटीत कसं असतं कंटाळा पण येऊन जातो, मग थोडंसं बाहेर गेलं वातावरणाचा चेंज पण होतो आणि ह्या वातावरणाने उत्साहित पण होतं ना मनुष्य.
नाही, फक्त ते आळणीमध्ये असतात.
बघा मस्त असा पाऊस चालू आहे, घाटावळणाचा रस्ता आहे, कात्रजचा हा घाट आहे आणि मस्त अशा रिमझिम रिमझिम सरींमुळे ना एकदम वातावरण आल्हाददायक झालेलं आहे. बघू शकता एकदम भारी वाटतंय एकदम. कसं घरात घरात बसून पण कंटाळा येतो ना, खरंच एकदम बघण्यासारखं आहे बरं का हा घाट पण आणि हे वातावरण पण एकदम मस्त. बोगद्यातून गाडी गेली, गुरुबाळ खूप हसत होता, त्याला खूप वेगळं वेगळं वाटत होतं. <laughs> कात्रजच्या घाटाच्या तिथे ना समस्त बोगदा आहे, बोगद्यातून आता आमची गाडी जाते. आणि हा अनुभव सगळा गुरुबाळाला पहिलाच होता आणि मी पण पहिल्यांदाच इकडे आलेली आहे, त्यामुळे खूप भारी वाटते. मस्त पाऊस पण पडतोय, रिमझिम रिमझिम पाऊस. आणि असा हा प्रवास उतरायला मात्र आम्हाला कुठेच जमलं नाही, पाऊस जास्त असल्यामुळे खाली उतरलोच नाही. आणि बाळ पण सोबत होतं ना, मग खाली उतरून काही उपयोग नाही म्हटलं. तर <laughs> खूप मस्त छान वाटलं. आणि फक्त ना एक दोन असे हॉटेल होते ना छोटे छोटे, तर तिथे आम्ही थोडे थोडे नाश्ते केले उतरून. मस्त जेवण झालं आणि निघायला आम्हाला जरा वेळ झाला. निवांतपणे जेवण केलं, जवळजवळ अडीच ते तीन वाजले होते. आणि आता घेऊया मस्त भात शेती. बघा बाहेर निसर्गाचा आनंद, खळखळीत असे ओळ वाहत आहेत आणि पाऊस पण मस्त रिमझिम पडतोय. खूप सुंदर वातावरण झालेलं आहे अगदी. पावसाळा सुरू झाला ना एकदा तरी अशा निसर्गाचा आनंद घ्यायलाच पाहिजे. आणि कसं आहे, घरात घरात राहतात मुलं, त्यांना पण जरासं बाहेर गेलं की फ्रेश वाटतं. त्यामुळे म्हटलं मस्त असं आज एन्जॉय करायचं आहे. गुरुबाळ बघा कसा मस्त एन्जॉय करतोय.
दरेवाडी.
खूप मस्त एन्जॉय केलं, भरपूर हवा होती. एका टेकडीवर पुन्हा गेलो आम्ही आणि भरपूर फोटो काढले, व्हिडिओ मात्र काढले नाही, कारण ना गुरुला जास्त वेळ आम्हाला तिथे थांबवायचं नव्हतं आणि पटकन निघायचं होतं.
छान.
आणि मग परत यायला निघालो. आल्या आल्या गुरु लागतो लगेच खेळायला. आणि गबरूची मात्र जेवणाची वेळ झाली, त्याच्यामुळे त्याच्यासाठी पहिले सुरुवात केलेली आहे स्वयंपाकाची.
अ, अरे घोडा पडून गेला आपला घोडा. मस्त दिवसभर छान एन्जॉय केलेला आहे. आणि आता गुरुसाठी इकडे भात लावणं चालू आहे, गबरूसाठी भात लावणं चालू आहे. मग आता आज आम्ही खाणार आहोत मस्त डोसे.
आल्यानंतर ना गबरूचा सगळा स्वयंपाक झाला, गुरुचा झाला आणि मग मी ना डोसे केले मुलांसाठी. पावभाजी उरलेली होती तर त्या डोश्यांना लावून मस्त असे कुरकुरीत असे डोसे होतात बघा. आणि आता पहिले गुरुला केला, त्याला पण आवडतात असा स्पंज असा असलेला डोसा केला, त्याला खायला बसवून दिला आधी आणि नंतर मग आमचे केले, कारण त्याचं झाल्यानंतर आम्ही खाणार होतो. कारण गरम गरम खाल्ले ना तरच हे डोसे पण चांगले लागतात. आता गुरुबाळाचं जेवण झालं आहे, आता आम्ही बसणारच जेवायला. वेळेला ना मी डोश्याचं पीठ कायम असं फ्रीजमध्ये ठेवत असते, म्हणजे ना तीन चार डोसे केले का जर आपण बाहेरून काही थोडंफार कसं नाश्ता वगैरे आमचा तिकडे केला होता, कोणी भजे खाल्ले काय खाल्ले, पावसामुळे ना वेगवेगळं असं खाणं झालेलं होतं. फक्त जेवण मग घरून मात्र करून गेलो होतो, त्यामुळे ना थोडं थोडं नाश्ताच केलेला होता.
छान असं डोशांचं मस्त जेवण झालेलं आहे. पावभाजी डोसा आज आम्ही केला होता, म्हणजे काल पावभाजी केली होती ती फ्रीजमध्ये ठेवलेली होती आणि डोशाचं पीठ होतं, जास्त भूक नव्हती त्याच्यामुळे मस्त डोसे केले, तुम्ही बघितलेच. आणि दोघींनी आता खाल्लं, निखिल मात्र बाहेर गेलेला आहे. आणि आता किचन ओटा वगैरे सगळं छान असं आवरून झालेलं आहे. भांडी मात्र सकाळी घासणार आहे, मात्र सकाळी घासायची आहे, आपल्या ताई येतील त्या घासतील.
म्हणजे भांड्यांना आहेत, फरशीला पण आहेत. तर मग कसं मग ते आता जमा करून ठेवलेलं आहे, पाणी वगैरे काढून बाहेर ठेवाय ठेवायला आहे जागा तशी, पण आज खूप पाऊस चालू आहे त्याच्यामुळे काही बाहेर गेलो नाही आम्ही. आणि आता खूप मस्त दमलेलो पण आहोत प्रवास वगैरे करून, तर चला म्हटलं आता आराम करूया. तर इथपर्यंत व्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.